इन्व्हिटेशन आलं आपल्याला जा लागत.
कोण पाठवलं तुम्ही?
काय नंबर तर माहीत नाही का?
अरे हा तुला पाठवलं कोण?
काय माहीत नाही का?
तुझा मित्र आहे का कोणी ती?
नाही.
अरे तर हे scam असू शकते हा. हे बघ, तुला दाखवतो. असाच तुम्हाला जर लग्नाचा इन्व्हिटेशन कार्ड जर आले असेल आलेलं असेल तर हे फेक असते, कारण की हे जो hacker असते हा तुम्हाला एक लग्नाचं इन्व्हिटेशन कार्ड पाठवतो, जो तुमच्या व्हॉट्सअपवर पाठवतो, एक ॲप पाठवतो किंवा लिंक पाठवतो.
मुठ्ठ्या बाहेर
ते जर तुम्ही ओपन केली केला तर तुमच्या बँकेची सर्व डिटेल हे hacker घेऊ शकतो, कारण की तुम्ही जो ओ टी पी येणार तुमच्या बँकेचा पैसे काढण्याचा किंवा पाठवण्याचा हा सर्व ओ टी पी, कारण की डिजिटल कार्ड व्हॉट्सअप तुम्हाला करतो आणि कार्ड उघडताच तुम्ही एखादा त्या ॲप किंवा तो कार्ड जर स्मार्टफोनमध्ये उघडला तर तुमच्या स्मार्टफोनचं नियंत्रण हे सर्व तो हॅकर्स आपल्या मोबाईलमध्ये घेऊ शकतो. म्हणजे जेही तो ओ टी पी पाठवणार ते सर्व ओ टी पी त्याला फॉरवर्ड होतात आणि तुमच्या अकाउंटमधले सर्व पैसे कमी होऊन जातात.
ठीक आहे.
म्हणून या घोटाळ्या या घोटाळ्यापासून वाचायचं जर असेल तर तुम्ही कोणताही ॲप किंवा लिंक करायचा नाही. आणि अशाच जर तुम्हाला तुमच्या मित्राला जर वाचला पाहिजे तर तुमच्या मित्राला हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा.